शमीवृक्ष आणि मंदार वृक्षांचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तसेच महादेवाच्या पूजेमध्ये शमी वृक्षाचे पत्रे आपण अर्पण करतो. ही का अर्पण करतो आणि या वृक्षांना एवढे महत्त्व का प्राप्त झाले आहे याविषयी एक पौराणिक कथा आहे. ती कथा काही अशी आहे की फार वर्षापूर्वीची गोष्ट होती. और्य नावाचा एक ब्राह्मण होता. त्याला शमिका नावाची सुरूप व मोठी गुणवान अशी एक मुलगी होती. ती उपवर झाल्यावर और्वाने तिचे लग्न मंदार नावाच्या एका विद्वान शौनक शिष्याशी लावले. लग्न झाल्यावर शमिकाला घेऊन मंदार आपल्या घरी जात असताना वाटेत गणेशभक्त भृशुंडी मुनीचा आश्रम लागला. ते दोघं थकल्यामुळे विश्रांती घेण्यासाठी त्या आश्रमात आली. भृशुंडीने त्या दोघांचे स्वागत करून पाहुणचार केला. भृशुंडी मुनी हे गणेशभक्त होते. त्यांनी गणपतीची फार मोठी तपश्चर्या केल्यामुळे गणपतीच्या प्रसादाने त्यांच्या तोंडाला सोंड उत्पन्न झाले. पाहुणचार घेताना त्या दोघा उभयतांना भृशुंडी मुनीची सोंड पाहून फार हसू येत होते. आपल्या सोंडेकडे पाहून हे तरुण दाम्पत्य हसू येत आहे हे भृशुंड मुनींनी पाहिले. त्यांना त्यांच्या हसण्याचा अतिशय राग आला व ते संतापले आणि म्हणाले, तुम्ही मला हसता हा माझा अपमान नसून गणपतीच्या सोंडेचा अपमान तुम्ही करत आहात. तेव्हा तुम्ही दोघेही वृक्षाच्या योनीला जाल असा शाप दिला. आपण मूर्खपणाने भृशुंडीच्या सोंडेला पाहून हसलो म्हणून आपल्यावर हे संकट आले. म्हणून त्यांनी भृशुंडी मुनीचे पाय धरले व त्यांची क्षमा मागितली. तेव्हा भृशुंडी मुनी म्हणाले, धनुष्यातून सुटलेला बाण परत घेता येत नाही, तसे दिलेला शाप मला परत घेता येणार नाही. तेव्हा तुम्ही गणपतीला शरण जा आणि तेच तुमचे भले करतील. भृशुंडी मुनीने दिलेल्या शापामुळे शमिका आणि मंदार या दोघांनाही वृक्षयोनी प्राप्त झाली. इकडे शौनक मुनी मंदार लग्न झाल्यापासून बायकोला घेऊन परत न आल्यामुळे काळजी करीत होते. आज येईल उद्या येईल अशी कल्पना करून ते वाट पाहून थकले. तिकडे और्वाच्या घरीही या दाम्पत्याची वार्ता आली नाही म्हणून तिकडेही ते काळजीत पडले. बरेच दिवस वाट पाहिल्यानंतर और्य व शौनक हे दोघेही एकत्र भेटले. त्यांनी या नूतन दाम्पत्याचा चारी बाजूला शोध सुरू केला. त्यांना समजले की भृशुंड मुनीच्या शापाने ती दोघं वृक्ष होऊन गेले आहेत. मग और्य व शौनक दोघेही भृशुंड मुनीच्या आश्रमात आले. भृशुंडीच्या आश्रमात आल्यावर त्यांना सर्व हकीकत समजली. तेव्हा त्या दोघांनी भृशुंड मुनीची प्रार्थना केली. त्यांना क्षमा करण्यास सांगितले. त्यांचे ते बोलणे ऐकून भृशुंड मुनी म्हणाले, यांची शापापासून मुक्तता करणे हे आता माझ्या हातात नाही. तुम्ही गणपतीला शरण जा, तेच तुम्हाला मार्ग दाखवतील. भृशुंड मुनीचे बोलणे ऐकून और्य व शौनक यांनी गणपती बाप्पांची तपश्चर्या केली. त्यांची तपश्चर्या पाहून प्रसन्न होऊन प्रगट झाले. त्या दोघांनी गणपती बाप्पांना हात जोडून सांगितले, हे गणेशा, शमिका आणि मंदार यांना पुन्हा मनुष्य योनीत आणा.
त्यांचे ते बोलणे ऐकून गणपती म्हणाले, माझ्या भक्ताने जे केले आहे त्यात मला काही फरक करता येणार नाही, परंतु तुमच्या भक्तीने मी संतुष्ट झालो आहे, म्हणून असा वर देतो की यापुढे शमीच्या व मंदारच्या मुळाशी माझी वस्ती असत राहील व हे वृक्ष सर्ववंद्य होतील. या वृक्षांच्या स्पर्शाने मोठमोठी पापे जळून भस्म होतील. शमीच्या एका पानाने व मंदारच्या एका फुलाने माझी पूजा केली तर मला फार आनंद होईल. ज्याप्रमाणे मला दुर्वा अतिशय प्रिय आहेत, तसेच एक शमीपत्र आणि एक मंदार पुष्प सुद्धा मला प्रिय होईल. तेव्हापासून गणपती बाप्पांना शमीपत्र व मंदार पुष्प लोक आवडीने वाहतात. असे आहे शमी व मंदार वृक्षांचे महत्त्व. अशा प्रकारे आपण शमी वृक्षाचे पत्र हे गणपती बाप्पांना वाहतो आणि त्यांना ती आवडीची सुद्धा आहेत. प्रकारे गणपती बाप्पांनी या शमीपत्राचा आणि मंदार वृक्षांचा उद्धार केला. ही कहाणी ऐकून तुम्हाला कसे वाटले ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.